हं.
मी हा चहा वापरला, मला खूपच म्हणजे पायाने मला चालताच येत नव्हतं, इतकी सूज आली होती, पूर्ण पाय सुजले होते, हाताचे मनगट वगैरे खूप सूज आली होती.
हं, हं.
तर मी मॅडमकडे लंगडत लंगडत आले होते.
बरं. हं, हं, हं.
तर मॅडमनी बघितलं मला, खूप दम लागत होता मला.
हं.
मला कंडिशन माझी वेगळी होती. मी खूप दवाखाने केले पण मला कुठलाच गुण नाही आला.
हं. बरं.
मी मॅडमकडे आले, मला गेंडबाईंनी सांगितलं होतं.
हं. हं, हं, हं. बरं.
गेंडबाईंनी सांगितलं होतं असं असं की मग ही चहापत्ती मी वापरते, मला महिन्याभरातच खूप म्हणजे फरक वाटला, माझी सूज वगैरे सगळं वसरली.
हं. हां.
चहा आणि या गोळ्या, त्या गोळीचं नाव आता
हां. spirulina. किती गोळ्या खाल्ल्या त्या?
स्पिरुलिना.
दोन ना, सकाळी दोन, संध्याकाळी दोन, जेवणाच्या अगोदर दोन तास.
हं. बरं. हां, हां, हां. मग कसं वाटलं तुम्हाला?
मला एकदम फरक पडला, एकदम म्हणजे माझी तब्येतच एकदम उतरली.
पाय हां.
आणि मला म्हणजे लोक विचारायला लागले, तुमची तब्येत कशामुळे अशी उतरली एवढी.
हं. म्हणजे वजन कमी झालं तुमचं?
हो, वजन तर कमीच झालं माझं.
हां, अंगावर सूज होती ती कमी झाली.
हो,
अच्छा. हां, हां, हां. चा
मला खूप असं सूजच खूप आली होती, त्याच्यामुळे माझ्या सगळं पायावर ताण पडत होता, गुडघ्यांवर.
बरं, बरं, बरं. हं, हं, हं. आता दुखतात का पाय मग?
मला जिने वगैरे चालायलाच येत नव्हते अजिबात.
बरं. आता येतंय मग?
हो, आता एकदम एकदम सरळ चालते मी आता.
छान वाटतं. चांगलं. छान, छान. Thank you.
Kawale. अं, मी मॅडमकून चहापत्ती घेतल्यापासून म्हणजे आमच्या सासूबाईंचं तोंडातलं सारखं यायचं, पण आता त्यांनी सहा ते सात महिने झाले चहा वापरतात. दिवसातनं दोन ते तीन वेळा चहा घ्यायच्या, तेव्हापासून त्यांच्या तोंडातलं येणं बंद झाले आता.
हं. हं. छान. बोला.
माझं नाव गंगा आणि माझ्या मुलाला म्हणजे असं तोंडातून लाळ वगैरे खूप येत होती आणि अशक्त पण भरपूर होता. त्याला जेव्हा cocozhi पावडर दिलं ना, तेव्हापासून रा लाळ गाळायची पूर्ण बंद झाली.
हं. हं. किती दिवसात?
त्याला एक महिन्याच्या आतच फरक दाखवला. एक महिना झाला.
होय ना. हां. किती वय आहे त्याचं आता?
आता चार वर्ष.
अच्छा.
हां,
एक महिनाभर तुम्ही cocozhi दिलं तर ते लाळ गळायची बंद.
बंद झाली.
खूप छान.
आणि आमचे वडीलसुद्धा आहेत नाही दिलेली.
हं.
त्यांचं म्हणजे लघवीच्या जागी त्रास होता, तर त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं.
हां.
एक वर्ष त्यांनी म्हणजे खूप त्रास होता. कमसे कम एका रात्रीत दहा वेळेस बी त्यांना बाथरूमला जावं लागायचं, होतच नव्हती व्यवस्थित.
अच्छा. हं, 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 हं.
आणि चाय आणि हे दिलं ना आपला चाय आयुर्वेदिक स्पिरुलिना, तर त्यांनी तिसऱ्याच दिवशी त्यांना बाथरूम एकदम मोकळी झाली, क्लिअर.
हं. चहा आणि काय दिलं? हां.
म्हणजे ऑपरेशन करायचं कामच नाही.
क्लिअर झाली. म्हणजे अगोदर क्लिअर होतच नव्हती.
नाही, ऑपरेशन सांगितलं होतं, पण आता ऑपरेशन करायची गरजच नाही पडली याच्यामुळे.
बरं. खूप खूप छान, खूप छान.